नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण कुरकुरीत paper dosa आणि त्यासोबत बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. आणि हा डोसा आपण कुठलाही डोसा पॅन किंवा नॉनस्टिक तव्यावर न करता आपण रोजच्या वापरातील जो तवा आहे त्यावरच हा कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. आणि यासाठी लागणारं जे डाळ तांदळाचं अचूक प्रमाण आहे आणि पीठ आपल्याला कसं फर्मेंट करायचं आहे, थंडीमध्ये सुद्धा आपलं जे पीठ आहे मस्त असं फर्मेंट होण्यासाठी इथे मी एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण आता डोशांसाठीचं जे पीठ आहे हे तयार करून घेऊया. तर घरातली एक वाटी मी फिक्स केलेली आहे, त्याने सर्व जिन्नस मी मोजून घेतलेले आहे. घरातली कुठलीही एखादी वाटी फिक्स करायची आणि त्यानेच सर्व साहित्य आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बरोबर 4 वाट्या मी इथे तांदूळ घेतलेला आहे. तर हा रेशनचा तांदूळ आहे. इंद्रायणी सोडून तुम्ही कुठलाही जुना जाड तांदूळ डोशांचं पीठ बनवण्यासाठी इथे घेऊ शकता. तर 4 वाट्या बरोबर मोजून मी हा तांदूळ घेतलेला आहे. सेम वाटीने 1 वाटी आपल्याला उडदाची डाळ लागणार आहे. त्याचबरोबर पाव वाटी आपल्याला इथे लागणार आहे चणा डाळ. त्यामुळे आपल्या डोशाला छान असा रंग येतो, त्यासाठी चण्याची डाळ अवश्य घाला. त्यामुळे इथे मी पाव वाटीभर एवढी घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे 1 चमचा आपल्याला मेथीचे दाणे लागणार आहे. त्यामुळे आपलं जे बॅटर आहे हे लवकर फर्मेंट होईल आणि पौष्टिकसुद्धा होईल. हे सर्व जिन्नस मी एकाच वाटीने बरोबर मोजून घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी अगोदरच डाळ तांदूळ भिजत ठेवलेले होते. साधारणतः 5 ते 6 तास आपल्याला हे छान असे भिजवून घ्यायचे आहे. तर 5 ते 6 तासापूर्वी मी डाळ तांदूळ छान स्वच्छ धुवून आणि भिजत ठेवलेले होते. इथं तांदूळही छान भिजलेले आहे. त्याचबरोबर आपली उडदाची आणि चणा डाळसुद्धा छान अशी भिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता डाळ तांदूळ जेवढे छान भिजल तेवढे आपले डोसे आहे मस्त असे कुरकुरीत तयार होतात आणि त्यासोबतच आपलं पीठसुद्धा फर्मेंट होण्यास मदत होते. त्यामुळे 5 ते 6 तास आपल्याला डाळ तांदूळ भिजवून घेणं कंपल्सरी आहे. तर आता तांदूळ आणि चणा डाळीचं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे उडदाची जी डाळ आहे ती मी अगोदरच छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतली होती. त्यामुळे ह्या डाळीचं पाणी आपल्याला पुढे तांदूळ दळत असताना यूज करायचं आहे. हे पाणी आपल्याला फेकून न देता हे आपल्याला तांदूळ जेव्हा दळतो त्यामध्ये थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे आपलं जे पीठ आहे हे लवकर फर्मेंट होण्यास मदत होते. त्यामुळे हे उडदाच्या डाळीचं पाणी फेकून न देता ते आपल्याला जेव्हाही आपण हे डाळ तांदूळ वाटू मिक्सरमध्ये टाकू त्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला ते वापरायचं आहे. साधं पाणी न वापरता आपल्याला उडदाच्या डाळीचंच पाणी वापरायचं आहे. त्यामुळे आपलं जे पीठ आहे हे लवकर फर्मेंट होईल. थंडीमध्ये सुद्धा मस्त असं पीठ आपलं फर्मेंट होईल. ही थंडीमध्ये बॅटर लवकर फर्मेंट होत नाही, त्यासाठी ही एक खास ट्रिकसुद्धा आहे. तर उडदाच्या डाळीचं पाणी फेकून न देता अशा पद्धतीने पेस्ट करत असताना आपल्याला हे यूज करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे, कुठेही रवाळ राहिलेली नाही, जितकी होईल तितकी आपल्याला ही स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता फर्मेंट करण्यासाठी इथे मी एका कुकरचा वापर करणार आहे. आता जे बॅटर मी दळून घेतलेलं होतं ते आता ह्या कुकरमध्ये टाकून घेणार आहे आणि बाकीचं राहिलेलं सर्व जे डाळ आहे आणि तांदूळ आहे ते सुद्धा मी छान डाळीचं पाणी यूज करून अशा पद्धतीने दळून घेणार आहे. तांदूळ भिजत ठेवले होते तेव्हाच मी यामध्ये 1 चमचा मेथीचे दाणे घातलेले होते. मेथीचे दाणे आणि डाळीचं पाणी यूज केल्यामुळे आपलं जे बॅटर आहे हे थंडीमध्ये लवकर फर्मेंट होतं. तर आता तांदूळसुद्धा मी पुन्हा एकदा स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्याची स्मूथ मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. ही पेस्ट बघा एकदम स्मूथ तयार झालेली आहे. थंडीमध्ये इडली डोशाचं बॅटर फर्मेंट होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, तर ह्या पद्धतीने जर तुम्ही बॅटर फर्मेंट केलं तर नक्कीच तुमचं बॅटर लवकरही फर्मेंट होईल आणि मस्त फर्मेंट होईल. तर सर्व पीठ माझं या ठिकाणी दळून झालेलं आहे. तर याचं टेक्स्चर पहा तुम्ही, मस्त असं स्मूथ आलेलं आहे. तर हे दळत असताना पाणी नक्की वापरा, तरच आपलं जे पीठ आहे ते अशा पद्धतीचं तयार होईल. पाणी जर वापरलं नाही तर आपलं जे पीठ आहे हे थोडंसं रवाळ राहील, त्यामुळे पाणी नक्की वापरा. तर आता हे 4 ते 5 मिनिट आपण छान असं फेटून घेऊया, म्हणजे त्यामध्ये जी काही एअर साचलेली असेल ती पूर्णपणे निघून जाईल आणि आपलं जे बॅटर आहे मस्त असं फर्मेंट होईल. 4 ते 5 मिनिट आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे छान असं हलकं होतं. आता हे आपलं छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याला झाकण लावून आपल्याला 10 ते 12 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपल्याला त्याला झाकण लावून एखाद्या उबदार ठिकाणी आपण हे ठेवणार आहोत. कुकरला आपल्याला शिटी आणि रिंग लावून घ्यायची आहे, तेव्हाच आपलं जे बॅटर आहे ते छान असं व्यवस्थित फर्मेंट होणार आहे. थंडीमध्ये इडली डोशाच्या बॅटरला बराचसा वेळ लागतो, तर ह्या कुकरच्या ट्रिकने तुम्ही बॅटर नक्की फर्मेंट करून पहा. मस्त असं आपलं बॅटर कमी वेळेमध्ये सुद्धा फर्मेंट होतं. आता 10 ते 12 तास आपण हे गरम ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. 10 ते 12 तासानंतर इथे मी तुम्हाला आता कुकरचं झाकण उघडवून दाखवते. आपलं जे बॅटर आहे ते किती मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. आता मी तुम्हाला चमच्याच्या मदतीने दाखवत आहे. अतिशय मस्त असं गुबगुबीत पांढरं शुभ्र मस्त आपलं बॅटर इथं फर्मेंट झालेलं आहे. एकदा ह्या ट्रिकने तुम्ही बॅटर नक्की बनवून पहा. अगदी सोपी अशी ट्रिक आहे. यासाठी आपल्याला वेगळं काहीही करायची गरज नाही. कमी वेळेमध्ये आपलं जे बॅटर आहे हे थंडीमध्ये सुद्धा मस्त असं फर्मेंट होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या एकाच बॅटरपासून तुम्ही इडली, डोसा, ढोकळा, अप्पम काहीही बनवू शकता. आता हे सर्व जे पीठ आहे ते आपल्याला एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डोशाचं बॅटर आपलं इथे आता हे तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे. यामध्ये सोडा, इनो वगैरे काहीही टाकायची गरज नाही, कारण आपलं जे बॅटर आहे ऑलरेडी मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता लगेचच आपण आता डोसा बनवायला घेऊया. मसाला डोसा बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला बटाट्याची भाजी लागणार आहे. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. वजनी म्हणाल तर हे 250 ग्राम एवढे बटाटे आहेत. तर मी छान उकडून त्याचे सालं काढून घेतलेले आहे.
त्यानंतर गॅसवर कढाई छान अशी गरम करून 2 पळी मी यामध्ये तेल टाकत आहे. तेल गरम झालं की लगेचच आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की लगेचच आपल्याला यामध्ये सुक्या लाल मिरचीचे तुकडे घालायचे आहे. 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या होत्या. त्यानंतर कढीपत्ता, त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा आपल्याला टाकायची आहे उडदाची डाळ. ही जी भाजी आपण बनवत आहोत ती आपण साऊथ इंडियन स्टाईल बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला यामध्ये 1 चमचाभर उडदाची डाळ घालायची आहे. ती सुद्धा छान व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाली की लगेचच आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो उभ्या आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे. तो छान सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला 2 बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर हिरवी मिरची तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्याही आपल्याला तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या आहे. कांद्यासोबत त्याही छान अशा परतल्या जातील. इथं आपला कांदासुद्धा हलकासा ब्राऊन झालेला आहे, जास्त आपल्याला लालसर करायचं नाही. यातच आपल्याला आता पाव चमचाभर हळद टाकायची आहे. बाकीचे आपण कुठलेही मसाले यामध्ये टाकणार नाही, फक्त हळद वापरणार आहोत. तर त्यामध्ये आपण जे उकडलेले बटाटे आहे ते आपण यामध्ये कुस्करून घालून घेऊया. अगदी साधी आणि सोपी भाजी आहे, खायला तर अतिशय भन्नाट लागते. ही चपातीसोबतही खूप छान लागते. आता सर्व बटाटे जे आहे ते आपण कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून एखाद मिनिट हिला छान अशी परतवून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एखाद मिनिटासाठी आपल्याला ही छान परत एकदा शिजवून घ्यायची आहे. तर आपली बटाट्याची भाजीसुद्धा इथं रेडी झालेली आहे. आता डोशांसोबत जी खोबऱ्याची चटणी असते ती पाहून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहे. त्याचबरोबर 2 चमचे इथं आपल्याला भाजक्या डाळ्या घ्यायच्या आहे. 2 हिरव्या मिरच्या घेऊया, त्याचबरोबर कोथिंबीर घेऊया, मूठभर कोथिंबीर घेऊया, 1 चमचा जिरं टाकून घेऊया, 1 चमचा साखर घालून घेऊया. जर कुणाला साखर टाकायची नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचाभर एवढं दही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. जर दही नसेल तर लिंबाचा रस किंवा तुम्ही यामध्ये 1 चिंचाचं बुटूकसुद्धा टाकू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याची छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर या पद्धतीमध्ये मी मस्त अशी चटणी तयार करून घेतलेली आहे. आता यावरतून आपल्याला तडका घालायचा आहे. आता मी तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचभर तेल जे आहे ते छान कडकडीत सुरुवातीला गरम करून घेतलं. त्यानंतर थोडंसं नॉर्मल करायचं आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर जिरे आणि मोहरी, कढीपत्त्याचे पानं आणि एक सुकी लाल मिरची टाकून हा तडका जो आहे तो आपल्याला या चटणीवरती घालायचा आहे. आता या ठिकाणी आपली जी चटणी आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता. आता चटणी आपण जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया. आता डोशांची तयारी करूया. तर एका बाउलमध्ये अर्धं पीठ मी जेवढे डोसे बनवायचे आहे तेवढं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे.
त्याला आपण छान असं फेटून घेऊया 1 ते 1.5 मिनिटासाठी आणि यामध्ये आपल्याला लगेचच चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा ते एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे पीठ जरा घट्टसर वाटत आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी ॲड करावं लागणार आहे, कारण की एवढं जर घट्ट पीठ आपण घेतलं तर त्याचे डोसे व्यवस्थित येणार नाही, व्यवस्थित जे बॅटर आहे हे तव्यावर पसरणार नाही. त्यासाठी आपल्याला यामध्ये थोडीशी पाण्याची आवश्यकता आहे. तर इडलीसाठी जे पीठ आहे ते परफेक्ट आहे. डोशासाठी कसं पीठ हवं आहे ते अशा पद्धतीने चेक करायचं. अशा पद्धतीने रेष ओढली गेली की समजायचं आपलं डोशासाठीचं जे पीठ आहे हे परफेक्ट आहे. आता या एकाच बॅटरपासून तुम्ही इडली, डोसा, अप्पम सगळं काही बनवू शकता. यातलं अर्धं पीठ मी घेतलेलं आहे आणि बाकीच्या पिठाचे मी वेगळे पदार्थ बनवणार आहेत. आता मीठ टाकून पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डोसा बनवण्यासाठी आपण कुठलाही वेगळा तवा वापरणार नाही, तो रेग्युलर आपला चपातीचा जो तवा आहे तोच आपण या ठिकाणी वापरणार आहोत. त्यावरच छान मस्त असे कुरकुरीत डोसे बनवणार आहोत. पण त्या अगोदर आपल्याला त्याला सेट करावं लागणार आहे. तर यावरती आपल्याला 1 चमचाभर तेल टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं सुती कपड्याने पुसून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची. 2 ते 3 वेळा केल्याच्या नंतर आपला जो तवा आहे हा छान असा सेट होतो आणि आपले त्यावरती छान असे डोसे निघतात. पहिल्यांदाच जर आपण असं केलं तर तो व्यवस्थित आपले जे डोसे आहे ते निघणार नाही. तर ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करायची आहे. 2 ते 3 वेळा केल्याच्या नंतर आपले जे डोसे आहे ते मस्त असे तव्यावरती निघतात. सुरुवातीला तवा छान गरम करून घ्यायचा, त्यानंतर तेल आणि पाणी टाकून तो छान असा नॉर्मल करून घ्यायचा आणि गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला यावरती जे डोशाचं बॅटर आहे ते टाकायचं आणि छान पळीच्या मदतीने पसरवून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 2.5 पळी हे बॅटर जे आहे ते मी तव्यावरती घालून घेतलेलं आहे. तवा जर छोटा असेल तर ते बॅटर जे आहे ते आपल्याला थोडंफार कमी यावरती घालायचं आहे. तर अशा पद्धतीचा मोठा तवा असेल तर यावरती 2.5 पळी बॅटर बसतं आणि मस्त असा आपला डोसा या ठिकाणी तयार होतो. आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती छान असा खालून खरपूस रंग येईपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचाभर यावरतून मी तेल घालून घेणार आहे आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला मंद गॅसवरती हा छान असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकासा असा ब्राऊन रंग आलेला आहे. या स्टेजला आपल्याला यावरतून घालायचे आहे 2 चमचे बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी तुम्ही पेपर डोशासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा अशा पद्धतीने डोशावरती टाकून घ्यायची आणि त्यानंतर आपला जो डोसा आहे हा पलटवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खालची बाजूसुद्धा छान अशी भाजली गेलेली आहे आणि डोसासुद्धा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. आता दुसरीही बाजू डोशाची मी तुम्हाला दाखवते. अतिशय मस्त असा डोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. कुठलाही डोसा आपण या तव्यावरती बनवू शकतो. फक्त आपल्याला सुरुवातीला त्याला छान असं सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर जे डोसे आहे ते सुद्धा पटापट निघतात. तर paper dosa आपण यावरती बनवू शकतो किंवा आंबोळी बनवायची असेल तर आंबोळीसुद्धा बनवू शकतो. तर हे डोसे बनवण्यासाठी आपण कुठलाही वेगळा तवा वापरलेला नाही किंवा डोशासाठी खास वेगळा तवा येतो त्याचीसुद्धा आपल्याला गरज नाही. आपण साध्या तव्यावर सुद्धा मस्त असे कुरकुरीत डोसे बनवू शकतो. तर आता हा paper dosa मी बनवणार आहे. तो छान असा मी आता पसरवून घेतलेला आहे. मीडियम फ्लेवरती 1 ते 2 मिनटं खालच्या बाजूने आपल्याला छान असा शेकून घ्यायचा आहे.
त्यानंतर थोडासा ब्राऊन दिसायला लागला की त्यावरतून चमचाभर तेल टाकून घ्यायचं आणि त्याला पलटवून घ्यायचं. तर आपला साधा डोसासुद्धा इथे तयार झालेला आहे. तर डोशांना जाळीसुद्धा मस्त अशी पडलेली आहे आणि कुरकुरीतसुद्धा दिसत आहे. जोपर्यंत थोडासा ब्राऊन दिसत नाही तोपर्यंत आपल्याला याला अजिबात पलटवायचं नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ब्राऊन झालेला आहे, खालची बाजूसुद्धा छान अशी भाजली गेलेली आहे, छान असा रंगसुद्धा आलेला आहे. तर आपला paper dosa या ठिकाणी तयार झालेला आहे. मस्त असा रेशनच्या तांदळाचा आपला कुरकुरीत डोसा इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. त्यासोबत बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत तर हा डोसा मस्त असा अप्रतिम लागतो. तर डोसा पहा किती कुरकुरीत असा तयार झालेला आहे. तर यासाठी आपण कुठलाही वेगळा तांदूळ वापरलेला नाही, फक्त रेशनचा तांदळाचा वापर करून आपण हे मस्त असे कुरकुरीत डोसे तयार केलेला आहे. थंडीमध्ये सुद्धा आपलं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे आणि डोसेसुद्धा मस्त असे तयार झालेलं आहे. तर ज्या सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक आहे त्या वापरून तुम्ही नक्की बॅटर फर्मेंट करा आणि अशा पद्धतीने डोसे नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.